नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घरबसल्या पाहता येतील. खरं तर यात्रा आणि जत्रा या ग्रामीण जीवनाच्या एक प्रकारे अविभाज्य भाग असतात. शेतीची कामं उरकलेली असतात आणि या काळामध्ये ग्रामदैवत असेल किंवा ग्रामदेवी असेल यांच्या यात्रा आणि जत्रा गावोगावी भरत असतात. अशीच एक संपूर्ण महाराष्ट्रातील एक मोठी यात्रा म्हणजे श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी यांची यात्रा. माघ पौर्णिमा ते माघ दशमी या काळामध्ये, ह्या दहा दिवसाच्या काळामध्ये लाखो भाविक श्रीक्षेत्र वीर येथे हजेरी लावतात. माघ पौर्णिमेला रात्री बारा वाजता देवाचं लग्न लागतं आणि त्यानंतर हळूहळू यात्रा भरू लागते. वेगवेगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातून, मग कर्नाटक असेल आणि शेजारील गुजरात किंवा प आजूबाजूच्या राज्यातून फार मोठा भक भाविक भक्त या यात्रेसाठी येत असतो. पंचमीच्या दिवशी संचार होऊन या ठिकाणी भाकणूक होते. भाकणुकीचे मानकरी तात्या बुरुंगले, आकाराम शिंगाडे आणि लक्ष्मण उर्फ पिंटू शिंगाडे हे देवाची भाकणूक सांगतात. ह्या भाकणुकीमध्ये पुढच्या वर्षी कशा पद्धतीनं पाऊस असेल, कोणत्या पद्धतीनं हवामान असेल, जनावरांच्या बाब बाबतीमध्ये काही रोगराई येणार आहे का, माणसांना काही रोगराई येणार आहे का, याची भविष्यवाणी अमृतवाणी या भाकणुकीच्या माध्यमातून केली जाते. ही भाकणूक ऐकण्यासाठी लाखो लोक या परिसरामध्ये, देऊळवाड्याच्या परिसरामध्ये उपस्थित असतात आणि ही भाकणूक ऐकून पुढच्या वर्षी आपल्या शेतीची नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे, कोणत्या हंगामामध्ये पाऊस असेल, कोणत्या हंगामामध्ये दुष्काळ असेल, या पद्धतीनं मग शेतीतील पीक पेरा किंवा शेतीतील कामाचं नियोजन केलं जातं. विशेष करून वीर येथे जे नाथ म्हस्कोबा आले, काशीचे काळभैरव आले, ते कमळाजी धनगर यांच्या भक्तीमुळं आले. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज मोठ्या प्रमाणावर या यात्रेसाठी येतो. आणि मग ती भाकणूक ऐकून आपली मेंढरं कशा पद्धतीनं कुठल्या विभागामध्ये आपल्याला चारायला न्यायची याचंही नियोजन या यात्रेच्या निमित्तानं त्यांना समजतं, या भाकणुकीच्या निमित्तानं समजतं. म्हणून मग आज आपण ही भाकणूक नक्की पुढच्या वर्षीची कशी असणार आहे याची माहिती आणि ती भाकणुकीचा वृत्तांत आपण आज आपल्या सर्व शेतकरीनामा या चॅनेलच्या सर्व सबस्क्राईब्स आणि सर्व भाविक भक्तांसाठी आपण देण्याचा प्रयत्न करीत असो. तरी आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा. आम्ही जे नवनवीन व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला घर बसल्या पाहता येतील. धन्यवाद.
फोटो काढायचा फक्त आपल्याला.
नाही.
मोबाईलवर शूटिंग कोणी काढणार बरं का?
सारे कीर्तिका भरणी मिळजोडी शिडी देता लागल बाबर. सारे मिरगाचं पाणी चार खंडात पडल, जनतेची समाधान होईल बाबर. सारे मिरगाची वन आंधळाची वाप हातात कापरा धरील, दात भाकर घेईल, छोटी करील, तो त्याला सव्वाशे काळी वावर. सारे राहिली सारी चुकली वाकली आताचा पाऊस पडेल, कवडाच्या वापराने फिरून निघेल बाबर. बाजरीची पुण्याची दोन वगैरे घालेल बाबर. सारे रात कवर परत कवर चार खंडात पडेल, जनतेचे समाधान होईल बाबर. सारे आता दोन खंडात पडते, दोन खंडामध्ये व्यापारच्या पाहुणे बाबर. सारे उतरा पूर्वा चार खंडात पडेल, जनतेची समाधान होईल बाबर. सारे हातीचं पाणी चार खंडात पडेल, जनतेचे समाधान होईल बाबर. सारे बराबर एका कोपऱ्यावर दीड महिन्याचा खडा पडेल बाबर. एका कोपऱ्यावर सव्वा महिन्याचा खडा पडेल बाबर. एका कोपऱ्यावर एक महिन्याचा खडा पडेल बाबर. एका कोपऱ्यावर बळीच्या घाताला काय पुरायला नाही बाबर. सारे दारण तुरण आली चाली आधी अशी दोन महिने जाय बाबर. गळती सोबत एका कोपऱ्यावर दीडशे कडेला जाय बाबर. एका कोपऱ्यावर सव्वाशे कडेला जाय बाबर. एका कोपऱ्यावर एक शेर कडेला जाईल बाळा बरं. एका कोपऱ्यावर फारणाचा दुष्काळ होईल, त्याचा वारा सुटेल, तो कानाने ऐकायचा आणि डोळ्याने काय बघायला नाही बाळा बरं. सारे रोग हो गाई गुराला शेळीला हिच्या मागे हटलाय बाळा बरं. म्हणून तिच्या मागे खाता पिता साजरा आता पिता राहील बाळा बरं. सारे राजी टीव्ही आलं आलं गेलं गेलं बहु दिवस गेला आणि थोडा दिवस राहिला बाळा बरं. ज्याची गादी त्याला मिळेल, गादीचा मालक गादी होईल बाळा बरं. कुणाकडे नाही कुणाकडे नाही दृष्टी काय पडायला नाही बाळा बरं. सारे गट गट करा तो करू नका. धुळीतला तुकडा, जम्बूचं पाणी, दाढीची सावली, धुळीची रकेट.
आणि जनतेचे समाधान होईल बाळावं बरं. सारे मिरगाची वर आरदाची वाफ, हातात कासरा धरील, ताव भाकर घेईल, जो पेरणी करील तो शहराला सव्वाशे काढेल बाळावं बरं. सारे राहिली सायली चुकली वाकली, आरदाळाचा पाऊस पडल, कवराच्या वापाने पिरून निघल आणि बाजरीची कुऱ्याशी दोन वखत हलल बाळावं बरं. सारे राज कवर बरच कवर चार खंडात पडल आणि जनतेचे समाधान होईल बाळावं बरं. सारे आसर का मगा दोन खंडात पडल, दोन खंडामध्ये झोपाच्या पावणे बाळावं बरं. सारे उत्तरा पूर्वा तीन खंडात पडल, चौथ्या खंडामध्ये साधारण आहेत बाळावं बरं. सारे हातीचं पाणी चार खंडात पडे, चारी कोपर भिजतले, रबीची चालणूक होईल, दोन्ही पिकाचा निवाडा होईल, जनते समाधान होईल बाळा बरं. सारे बराबर एका कोपऱ्यावर तीन महिन्याचा खडावा पडेल बाळा बरं. एका कोपऱ्यावर सव्वा महिन्याचा खडावा पडेल बाळा बरं. एका कोपऱ्यावर एक महिन्याचा खडावा पडेल बाळा बरं. एका कोपऱ्यावर बळीच्या गाथाला काही पुरायच नाही बाळा बरं. सारे दारंदुरे आली चालली अशी तशी दोन महिने कडेला जाईल बाळा बरं. कडेची सोबत एका कोपऱ्यावर दीडशे कडेला जाईल बाळा बरं. एका कोपऱ्यावर सव्वाशे कडेला जाईल बाळा बरं. एका कोपऱ्यावर एकशे पावशेर कडेला जाईल बाळा बरं. एका कोपऱ्यावर बारानाचा दुष्काळ होईल, त्याचा वारा सुट तो कानाने ऐकल पण डोळ्याने काय बघायला नाही बाळा बरं. सारे रोग गाई गुराला शिळी मेंढीला तिच्या मागला आटलाय बाळा बरं. मनुष्याच्या माग खाता पिता जास्त आटापिटा आहे बाळा बरं. सारे राजक देवी आलं आलं गेलं गेलं, थोडे दिवस गेलं आणि थोडे दिवस उरलेच बाळा बरं. ज्याची गादी त्याला मिळेल, गादीचा मालक गादीला येईल, कुणाकडे येईल आणि कुणाक नाही दृष्टी काय पडायला नाही बाळा बरं. सारे दग दग कराल तर करू नका. जुईतला तुकडा, शंभूतलं पाणी, झाडीची सावली दोन्ही तिराके देऊन जातात.